तर हाय मंडळी, सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्ते आणि पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे ना, आज दिपाली बनवणार आहे खीर. तर खीर बनवणार आहे, खीरची एकदम भाजी भारी आपलं खीरची भाजी म्हणतोय, आपलं खीर बनवणार आहे गोड. तर बघू आपण ती कशी बनवते, ती पण मी तुम्हाला दाखवतो. आणि आत्ता सकाळचे वाजलेले आहे तर 9, सकाळचे 9 वाजल्यात. आणि चला आता दीपालीचं काय चाललंय ती पण मी दाखवतो आणि पावसाचं वातावरण कसं झालंय ते पण मी दाखवतो. विराज चाललाय बालवडीत. तर सकाळ सकाळ गॅस टाकी घेतली आणि विराज चाललाय बालवडीत. तर सकाळ सकाळी सगळी धावपळी, दुकानाला गिरायकी, सगळे लोक चाललेत, कोणी येतेत. शाळेचा टायमिंग आहे सकाळ सकाळ, त्यामुळे शाळेत यायला लागली. तिथं इकडं पाठीमागं शाळा आहे पण विराजची समोर आहे. म्हणजे इकडून आता असाच जाणार विराज गावात जाणार, पण आपली मेन शाळा इथंच आहे सातवी आठवीपर्यंत, फक्त बालवडी गावात आहे. चालूच आहे गिरायक वगैरे येणं चालूच आहे. आणि घे आता खीर करून का अजून ती आहे ना वर टाकायला?
की काय तर केलंय.
त्याच्यातच होय, वरूनच तो टाकायची. काजू बदाम बारीक केलंय का?
हा, काजू बदाम मिक्स केलंय.
बरं बरं. हा, कोणची खीर आहे?
अहो, ही गऱ्याची खीर आहे.
गऱ्याची खीर आहे होय.
हम्म.
तांदळाची इगळी असते खीर.
हम्म.
आज कशी खीर होती एकदम मस्त पैकी बघू.
बाई, दुधाचं द्या बरं इकडं.
तर सकाळ सकाळ एवढी गडबड आहे ना, तर होतंय काय. आता बघा दिपाली काय करते, पहिलं जी खीर केली आहे त्याच्यात गरा मिक्स करायचा, म्हणजे गऱ्याची थोडी खीर होईल. आणि पहिलं पण काय सामान टाकलंय वापरलंय ते सांगितलं दीपालीनी. आता साखर आणि गरा सध्याला तर दिपाली टाकतीये. मॅडम
हो.
टाकली का साखर? खीर पण चालली आहे.
खुरमावाले मस्त लागते खुरम्यावाले.
हा काय केलं? हा इकडे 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 बघून काय?
खुरमा. काय असतं बा शिरखुर्मा ना? हा, ते प्यायचं.
हा शिवखुरम्यासारखी का?
शिरखुर्म्यासारखे. हा,
बरं बरं बरं, घेऊ उरकून टपकन, मग गरम गरम लगेच सगळे जेवण करायला बसू.
जेवण करायचं.
का सकाळ सकाळ आनंदी कशी खेळती, एकटीच बेचारी हसती म्हणा खेळती. <laughs> काय करती ग बाई, काय करती?
किट्टू बोल ग बाई.
हा बाई कशी खेळती ग ग.
ग मग बाई ग
तर अशी मस्त पैकी आनंदी झोपली आणि हसती खेळती तुपली एकट्याच नादाती.
ग
कशी हसतीस क्यूट.
किट्टू
इकडे बघा,
पिल्लू, ए पिल्लू, किट्टू.
उकळी फुटली आता बघ, उरक लवकर. खीर दिली मला तर खीर अशी आहे, कशी लागते तिथं बघणार आहे. पण भेंडी दिली आहे, डबा बी बांधते का?
ए थांब रे, आले. हा, डबा बांधते ना.
तर बघा इकडं खीर पण चालू आहे, इकडं कारल्याची बी काहीतरी, आणि इकडं वाल बी केली का आज?
पोळत आहे बाई मरणाचं. कारल्याची भाजी टाकली.
काय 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 भाजी आहेत?
नाही, वाल नाही करायची, कारल्याचीच भाजी टाकली.
वाल्या शेंगा नाही करायच्या, कारलं, खीर आणि भेंडी. चला मी जेवण घेतो करून आता एकदा कधी झालंय बघतो.
खरंच नंबर एक खीर केली दीपालीनी, भारी झाली खीर. खीर खरंच भारी झाली, खाऊन पाहिली, एकदम बेस्ट झाली खीर, नंबर एक आहे. दिपाली लिहिते खीर. दिपाली म्हणजे शेवायची बी खीर करायला पाहिजे ती, असं का ते नाही आपल्याला माहिती शेवायची जास्त खीर, पण ते शिवखुर्मा तसलं काहीतरी असतं, शेव ती इकडं असते.
त्याची पण येते.
त्याची पण येते आणि ह्याची चांगली असते बरं का. तांदूळ तांदूळ करतो आपण. तांदळाची, हा तांदळाची सुद्धा एकदम भारी होती. चला घेतो जेवण करून, एकदम मस्त आहे. तोंडी लावायला आणि खीर खरंच भारी झाली, मस्त एकदम.
एकच नंबर.
एकच नंबर खाल्ली ना, लय भारी आहे एकदम. आज पोट भरून खातोय आज, आज काय टेन्शन घ्यायचं नाही.
हम्म, हम्म. डबा दिलाय भरून.
डबा दिलाय ना, यात खीर दिली का?
हम्म. हा मग खीर भेंडी, खीर दिली, भेंडी दिली.
चालतंय, हा मग काय अडचण नाही, एकदम ओके मस्त चालतं, एकच नंबर लागतो.
जेवण.
आता डायरेक्ट संध्याकाळी 5 वाजता, 5 वाजता आता विराज काय करतोय ते दाखवतो मी तुम्हाला. पावसा पाण्याचं पळतो का रे? घर जवळ आल्यावर तर लय ही होतं का? कुठं बसतो? पुढं बसायचे कुठं? कुठं माग जागा नाही. हाय बस मग. तर बघा मी इकडून आलतो आणि विराज आलाय पळत पळत गाडी बसायला. कुठं गेला विराज? विराज आता दुकानात इथं किती का अंतर आहे? आला बसला का? बस बस चल बस पटकन. बसला का? हा बस. हा, कुठं बसलाय तू मला दाखव ना एकदा. कुठं हो? मी तर ओला झालोय. हा तर विराज बघा पावसाचा कसं, मी एक तर ओला झालोय, आष्टीन आलतो आणि विराज आलाय मला गाडीवर बसायला. चला आता दुकानापाशी नेतो त्याला मी आता. चल उतर आता हळूच हळूच उतर, पडशील लागून. उड नको हाणू, उड नको हाणू. मी येऊ का? अरे लागन विराज. हा इकडे टाटा कर, चल टाटा हाय बाय कर, टाटा कर टाटा. हा शाळेतून कधी आलता? इकडे इकडे बघ, इकडे बघून सांग कॅमेऱ्याकडे. संध्याकाळी पाऊस किती झाला आपल्याकडे? लय पाऊस झालाय. तर बघा पाऊस येतोय जिम जिम. आताच मी पूर्ण आष्टीला जास्त पाऊस आहे आणि इकडे अजून डग काळे येतं, पण पाऊस झालाय चांगलाच. मी पण ओला चिम्म झालोय. तर पूर्ण म्हणजे ओला झालतो, म्हणजे ड्रेस होता माझ्याकडं पूर्ण, त्याच्यामुळं काय ओलं व्हायचा विषय नाही. तर असा ड्रेस होता त्याच्यामुळं वर टोपी बी आहे, त्याच्यामुळं काय ओला नाही झालो. हा चल पडला असता. चल मम्मी काय करते आता? बघा दुकानात विराज काय करतो नेमकं. विराज बसलाय काउंटरवर आणि विराज काय आहे, सकाळी जातो 9 वाजता बालवडीत आणि दुपारी किती वाजता येतो विराज? 12 वाजता, 12-1ला येतो तो. तर मग आल्याच्या नंतर मग त्याचा दिवसभर मग काय नाही, घरी दुकानातच असतो तो. मस्तपैकी चॉकलेटी खा, ही खा, त्याची मजा असते तशी. खातो ना चॉकलेट विराज? अजून काय काय खातो? कुरकुरा खातो.
हा, कुरकुरा पण खातो.
कुरकुरा खातो.
गम पण खातो. गंध.
काय खातो?
गंध.
गन?
हा.
गन लावतो. हा गन लावतो, कुरकुरा खातो, चॉकलेटी खातो आणि मग बालवडीत जातो. तर दीपाचं काय चाललंय मी तुम्हाला दाखवतो. दीपाचा चाललाय स्वयंपाक आता. हो, काय बेत चाललाय? काय काय खाती? खीर. सकाळची खीर आतापर्यंत एवढी भारी झाली का?
तर बघा, हे टोमॅटो काटलाय, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि डोबळी मिरची आणि इकडं फुलवर आणि इकडं राईस, इकडं डाळ शिजून ठेवली.
बटाटा फ्लावर आहे. डाळ शिजून ठेवली.
काय बेते आज?
सांबर.
सांबर.
शेंगा कुठे गेल्या?
शेंगा, अरे बापरे, कुठे? हा, तिथे शेंगा पण उकरून ठेवल्यात.
बटाटा आणि फुलवर उकलाय.
बटाटा फ्लावर आहे.
आज काय मस्त मस्त आहे, भारी बेते म्हणायचं आज. हा, शेंगा कोथमिरीचं एवढं एकदम मस्त आलंय बाज एकदम शेंगा आणि वरण अन म्हणजे सांबर भाताची आज. फुलवर ॲपल घेऊ की एक खायला?
ऍपल पशी राडा आहे का?
मला बघू दे.
तुला खायची एक दर.
पिकलेलं बघून दे मला.
ऍपल पशी राडा आहे ऍपल पशी राडा आहे का म्हणलं?
पिकलेलं आहे अजून बरं देतो पिकलेलं बघून. तर चला एक दीपा, तुला खायचं असलं तर खा, मी एक खातो. तुला कसलं पाहिजे बाई?
जागा केली तिथं असे येते तिथून जागा केली. आम्ही येतो का, आम्ही इकडं लग्नाला गेलो का गावात.
हा, गावात लग्नाला गेलतात का तवा? हा हा
हा, तवा आम्ही तिकडं वरून असं जागा होती.
हा, वरून जागा होती लग्नाला गेल्यावर. हा
हा, असं ही होत गावात होत, लय आलतो गावात.
हा, लय गवत होतं. हा, तिथून लोक चालले होते.
हा, तिथून आम्ही आलतो.
हा,
हा, ते मग आलतो तिथं कांदा न्यायचं.
लोक कांदे उपटीत होते.
हा.
अरे बापरे, अवघड झालं. लोक काय होते, वाटाणे चालू कांदे उपटून नेतात ते लोक तसे काही मोठ्या पप्पाचे कांदेच नेले होय शाळेतून येतानी.
हा, मोठ्या बाप्पाचे कांदे.
बर बर बर, तू ॲपल खा, मी ॲपल आणतो अजून एक. तर विराजचं असतं असं काही. तर चला, मी एक ॲपल आणलो होतं, ते विराजला दिलं, विराज खातोय. मी एक अजून एक आणतो ॲपल. दीपाली मॅडम सुद्धा आल्या दुकानात आता. तर हे की ॲपल खात होतो तवर तर आल्या बाबा मॅडम. खाल्लं का खीर? सकाळची चांगली खीर झाली ती आत्ता खाल्ली, एक ॲपल आता खाल्लं आणि आता पुन्हा फ्रेश फ्रेश शेंगा आणि तीन म्हणजे एकदम सांबर भात चालू आहे. सगळं झालंय, फक्त आता थोडं थोडं राहिले करायचं. तेवढं स्वयंपाक केला की संध्याकाळी मस्तपैकी बाहेर पाऊस येतो असं वातावरण झालंय आणि गरम गरम एकदम सांबर भात.
गरमागरम सांबर भात.
हा, दीपाचं स्पेशल असतंय. हा, कोकीज वर देणार जरा जरा सध्याला <laughs> काहीतरी नवीन नवीन चांगलं चांगलं करायचं आणि खाण्यावर हीच आहे, चला खाल्लंच पाहिजे.
खाणे.
तब्येत तिची बी जरा थोडी डाऊन झाली आता, तर त्याच्यामुळं खाण्यावर थोडं ध्यान पाहिजे. दीपा काय म्हणणे दीपा याच्यावर?
एकदम
एकदम कसं वातावरण झालं एकदम पाऊस वगैरे आणि त्या वातावरणात एकदम गरमागरम.
करेक्ट.
नाही खायचं.
बेकार झालंय बाई,
बेकार नाही दीपा, पावसा पाण्याचं वातावरण चांगलंच असतं.
इतकं चिकचिक झाली, दिवसभर बंदच नाहीये.
बरं आता दिवसभर पाऊस चालू आहे समजा, आणि पाऊस नसल्या उन्हाळा असल्या बी किती ऊन लागत, ते तुला जमत नाही उन्हा.
उन्हाळ्यास तरी बरं आहे, म्हणजे फॅन बिन असते तेव्हा बसतंय, ह्यात बाहेर निघताय ना घरात बसताय ना,
आणि आता काय त्रास आहे? नाहीतर असं बी बाहेर निघून काय काम करते तू?
ए पा, ए
काही काम नाही मी खाली.
चला आता गिरायक आलंय तर गिरायकाला देतो आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
तुला जायचं काय तिकडं? ए तुला जायचंय का तिकडं वावरात?
तोपर्यंत सर्वांना बाय बाय करे दीपा,
त्यांना म्हणायचं.
Bye bye.
Bye bye.